मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपल्यामध्ये क्रोध निर्माण होतो, म्हणजे इतरांचे वाईट करण्याची भावना आपल्यामध्ये निर्माण होते आणि कित्येकदा कित्येक दिवसपर्यंत असाच क्रोध आपल्यामध्ये येत राहतो. मित्रांनो, क्रोध आणि या संदर्भात जेव्हाही आपण विचार करतो तेव्हा असे लक्षात येते की क्रोध हा एखाद्या आगीचा गोळा पकडण्यासारखे आहे. हा आगीचा गोळाच आहे. म्हणजे जेव्हाही आपण या क्रोधाला धरून असतो तर आपण हातामध्ये आगीचा गोळा पकडून आहोत अशीच आपली स्थिती असते. मित्रांनो, हा जो आगीचा गोळा आहे दुसऱ्यांवर फेकण्यासाठी उपयोग याचा आपण करतो, पण जळतो आपणच. म्हणजे दुसऱ्यांचे अहित करण्याचा विचार आपण जेव्हाही करतो तेव्हा लक्षात येते की दुसऱ्यांचे अहित किंवा वाईट आपल्यामधील विचाराने होत तर नाहीच, पण या आगीच्या गोळ्यामध्ये आपलेच नुकसान घडून येते, आपणच विशेषतः जळतो. म्हणून क्रोधापासून आपण दूर राहिले पाहिजे, क्रोध हा बाजूलाच ठेवला पाहिजे. मित्रांनो, जेव्हाही आपण क्रोध पकडतो किंवा क्रोध धारण करतो तर स्वतःचेच नुकसान आपण करून बसतो. म्हणून क्रोधाला दूर ठेवून आपल्यामध्ये इतरांबाबत प्रेमालाच स्थान दिले पाहिजे, प्रेमालाच वाढवले पाहिजे. मित्रांनो, तेव्हाच आपले जीवन हे खूप चांगल्या पद्धतीने आनंद, सुख आणि समाधान देऊ शकते. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.